जय काडसिद्ध. आत्ताच आपण सिद्धरामेश्वर महाराजांच्या जयंती महोत्सवाच्या दिवशी आत्मरूप प्रतीती ह्या ग्रंथाचं प्रकाशन केलेलं आहे. आणि ह्या आत्मरूप प्रतीती हा जो ग्रंथ आहे ना, हा माणिक प्रभूने लिहिलेला आहे. आणि माणिक प्रभूंना दत्तगुरूचा चौथा अवतार मानला जातो आणि त्यांचा जन्म झालेला आहे सन 1817 आणि त्यांनी संजीवन समाधी घेतलेली आहे 1865ला. योगायोगाने माझं माणिकनगरला जाणं झालं आणि त्यावेळेला सिद्धराज प्रभूंनी मला सांगितलं की आपण एक काम करायचं. मी म्हटलं आपली आज्ञा. आणि त्यावेळेला त्यांनी मला ह्या आत्मरूप प्रतीती हा जो ग्रंथ आहे ह्याचं मराठीमध्ये विवरण करायला सांगितलं. योगायोगाने ते मराठीमध्ये मी विवरण केलं. अर्थात ही 1997ची गोष्ट आहे. आणि ते विवरण केल्यानंतर मी जेव्हा Kadsiddheshwar महाराजांना हे दाखवलं तर ते मला म्हणाले, बाबा आपण ह्याचे हे छापू म्हणून. आणि तो छापण्याचा योग, प्रकाशित करण्याचा योग आत्ता आलेला आहे. तर आता काय झालं माहिती आहे, ह्या ग्रंथामध्ये आत्मरूप प्रतीती म्हणजे साधी गोष्ट, म्हणजे आत्मरूप म्हणजे आपला स्वतःचाच अनुभव आहे, आपली स्वतःचीच आपण प्रचिती घ्यायची आहे, आपणच आपल्याला ओळखायचं आहे, आपणच आपल्याला जाणायचं आहे, आपणच आपली अनुभूती घ्यायची आहे. तर ह्यामध्ये कसं झालं, ह्यामध्ये काय केलेलं आहे मणिक प्रभूंनी, त्याने प्रथम अध्यायामध्ये शिवस्तुती केलेली आहे, शिवस्तुती केलेली आहे, शंकराची उपासना, शंकराची प्रार्थना केलेली आहे. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये त्यांनी सद्गुरूची लक्षणे सांगितली, सद्गुरू लक्षणं, शिष्य लक्षणं. आता सद्गुरू लक्षण म्हटल्यानंतर सद्गुरू हा साधन चतुष्टय आपल्या त्याला म्हणे कसं सद्गुरू कसे असलाय, ब्रह्मनिष्ठ आणि श्रोत्रिय सद्गुरू असायला पाहिजेत. आणि शिष्य कसा असायला पाहिजे, साधन चतुष्टय शिष्य सद्गुरूशी आला शरण असं म्हटलंय त्यांनी. म्हणजे साधन चतुष्टय आपण अनेक वेळा म्हटलेलं आहे, तर ते असा शिष्य असायला पाहिजे. बरं, हे त्यांनी वर्णन केलं. त्यानंतर तिसऱ्या अध्यायामध्ये ते सांगतात की तत्वमसी महावाक्याचं त्यांनी विवरण केलेलं आहे. त्याच्यासाठी त्याने जहत आणि अजहत ह्या लक्षणं वापरल्या आहेत, ह्या आणि या लक्षणांच्या द्वारे त्यांनी ते वर्णन केलेलं आहे. चतुर्थ अध्यायामध्ये ईशसंकल्पाने संपूर्ण सृष्टीची रचना कशी झाली ह्याचं वर्णन केलेलं आहे. अर्थात सृष्टी रचना करणं हा कोणाचा आहे, ईशसंकल्प. ईश जेव्हा ईश्वराला वाटलं एकोहम बहुश्याम प्रजा येय, मी एकटा आहे, भक्त्यर्थम कल्पिताम द्वैतम अद्वैतात अति सुंदरम, भक्तीसाठी त्यांनी ही सृष्टीची निर्मिती केलेली आहे. तर ईशसंकल्पाने सृष्टी रचना कशी झाली हे चौथ्या अध्यायात सांगितलेलं आहे. पाचव्या अध्यायामध्ये त्याने पंचमहाभूतांची निर्मिती दाखवलेली आहे. जसं आपण म्हणतो ना, ओंकार रूपी निघाला ध्वनी, त्यास नाव ठेविली मूळ प्रकृती मूळ माया. आणि ही मूळ माया जी आहे, ह्या मूळ मायेला चेतन परब्रह्माच्या संगतीने अनंत जीव जे आहेत ते देहधारण करून या भूतलावर आलेले आहेत.
आणि त्या चार खाणीमधून ह्या संपूर्ण विश्वाची दृश्य जगताची निर्मिती झालेली आहे. कळलं की नाही? तर त्याने पंचमहाभूतांची निर्मिती आणि पंचमहाभूतांचं कर्दम दाखवलेलं आहे. म्हणजे एकमेकांमध्ये कसे ते गुंतलेले आहेत. पाच महाभूते जे आहेत एकमेकांमध्ये त्यांचं हे झालेलं आहे, गुंतणं झालेलं आहे, कर्दम म्हटलेलं आहे त्यांनी, ते वर्णन केलेलं आहे. आणि सहाव्या अध्यायात त्यांनी ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आणि सूक्ष्म देह, आता पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, नंतर चार देह, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण, ह्या चारही देहांची वर्णन त्यांनी केलेली आहेत. आणि सातव्या अध्यायामध्ये त्याने काय म्हटलंय, जसं हे पिंडामध्ये चार देह आहेत की नाही, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण हे पिंडामध्ये, तसंच ब्रह्मांडामध्ये जे चार देह जे आहेत, कसं स्थूल म्हणजे विराट, विराट हिरण्यगर्भ, अव्याकृत आणि मूळमाया, हे ब्रह्मांडाचे चार देह आहेत. ह्या चारही देहांचे त्यांनी विवरण केलेले आहेत. कळलं की नाही? आणि आठव्या अध्यायामध्ये ब्रह्मांडांच्या ह्या चार देहांचे विवरण केलेलं आहे. आणि जीव शिव ऐक्य, म्हणजे जीव आणि शिव एकच आहेत. जसं म्हटलं जातं ना, ब्रह्म सत्यम जगन मिथ्या. आता जीव ब्रह्मैव नापरा, हा जीव कोण आहे? जीवच ब्रह्म आहे. कळलं ना? म्हणजे जीव शिवाचं ऐक्य हे त्यांनी आठव्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. चार देहांचं वर्णन आणि जीव शिव एकच आहेत. आपण पाहिलं ना, द्वासुपर्णा सयुजा सखाया समान वृक्षम परिषत्वाते तयोरन्य पिप्पलम खादंती अन्यो अन्नश्नन अभिचाकशिती. ह्या शरीर रूपे झाडावर दोन पक्षी आहेत, जीव आणि शिव. तर त्यांची जी वर्णनं केलेली आहेत, पण हे जीव आणि शिव, वास्तविक हा जीव जो आहे हा शेवटी ज्ञानोत्तर, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्याला कळतं अरे मी शिव आहे म्हणून. म्हणजे तो अज्ञानाने स्वतःला जीव समजत होता, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर कळलं अरे मीच शिव आहे म्हणून. नंतर नवव्या अध्यायामध्ये काय केलंय, स्थूल देहाची सगळी तत्व जी आहेत, कळलं ना, सगळ्या तत्वांचं वर्णन केलेलं आहे. कळलं की नाही? आणि मग सूक्ष्म देहाची सगळी तत्व आपण पाहिले ना, 82 तत्व आपण पाहिलेली आहेत. स्थूल देहाची 25 तत्व, सूक्ष्म देहाची 25 तत्व, कारण आणि महाकारण देहाची 16 16 32 तत्व, अशी 82 तत्व आपण पाहिलेली आहेत. या सगळ्या तत्वांची वर्णन त्याने नवव्या आणि 10व्या अध्यायात केलेली आहेत. आणि पुन्हा ह्यांचं कार्य कसं चालतं, स्थूल देहाचं कार्य कसं चालतं, सूक्ष्म देहाचं कार्य कसं चालतं. सूक्ष्म देहामध्ये कसं असतं, मन बुद्धी वगैरे वगैरे आलेली आहे. स्थूल देहामध्ये हातपाय वगैरे आहेत, म्हणजे हातपाय वगैरे वगैरे कार्य करतात. आपण म्हणतो ना कर्म कर्म करायला पाहिजे, मग कर्म करण्यासाठी स्थूल देह पाहिजे, कळलं की नाही? आणि स्थूल आणि सूक्ष्म देह म्हणजे मनाने आपण बुद्धीने, बुद्धीच्या योगाने आपण अनेक कार्य करत असतो. म्हणजे अशा पद्धतीने स्थूल आणि सूक्ष्म देहाचं कार्य कसं चालतं ही सगळी वर्णनं त्यामध्ये आलेली आहेत. आणि एकादशी अध्यायामध्ये कारण देह, महाकारण देह यांची वर्णनं केलेली आहेत. कळलं की नाही? खरं म्हणजे हा संपूर्ण भाग दासबोधामध्ये आलेला आहे. पण कसं होतं माहिती आहे, दासबोधनं आपण सातत्याने त्याचं पठण व्हायला पाहिजे, अनुसंधान व्हायला पाहिजे. म्हणून महाराज काय म्हणायचे की प्रत्येकाने दररोज दासबोधाचा एक समास आणि मनाचे 5 श्लोक हे म्हणायलाच पाहिजेत, ह्याचा स्वाध्याय करायलाच पाहिजे. का? कारण त्याने तुम्हाला शुद्ध ज्ञान प्राप्त होईल. आणि मला सुद्धा महाराज म्हणाले होते, बाबा दासबोधाच्या प्रत्येक समासावर प्रवचन व्हायला पाहिजे. आणि ती प्रवचनं मी केलीत आणि तुम्हाला यूट्यूबमध्ये ती उपलब्ध आहेत. आणि अलीकडे मी इथे नैनितालला आल्यानंतर मी हिंदीमध्ये एक पुस्तक लिहिलेले, दासबोधाच्या 200ही समासांचं वर्णन केलेलं आहे. दासबोध मीमांसा म्हणून ते पुस्तक हिंदीमध्ये केलेलं आहे आणि आपल्याला ते उपलब्ध होऊ शकेल. ज्यांना हवं त्यांनी जरूर मला सांगावं. कळलं की नाही? म्हणजे हे काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी कारण देह, महाकारण देह सगळी वर्णन आहेत, ही दासबोधामध्ये पण आलेली आहेत. आणि द्वादश 12व्या अध्यायामध्ये त्याने काय सांगितलंय, प्रलय वर्णन केलेलं आहे. हा पण बघा प्रलय कसा होतो, कळलं ना? आणि त्यामध्ये पंचप्रलय आहेत की नाही, म्हणजे एक निद्रा प्रलय, कळलं ना? तर आता हे जे आहेत मृत्यू, मृत्यू झाल्यानंतर दुसरा प्रलय, कळलं की नाही? आणि शेवटी विवेक प्रलय म्हटलेलं आहे. पाचवा प्रलय जो विवेक, म्हणजे आपल्याला विवेकाने समजून घ्यायचंय हे दृश्य जगत के आहे की नाही. म्हणजे आपलं कसं होतं, सदा आकाराचा परिचय मनालागी जडला, म्हणून हा आत्मा जवळी असता दूर पडला. परी जेव्हा श्री गुरु कृपे ओळख पडले, आकारी मन जडले ते सत्वरी पुढे. आपण आकारच बघत असतो, निराकाराकडे आपलं लक्षच जात नाही. मग सद्गुरू काय करतात, सद्गुरू आपल्याला निराकाराकडे आपलं लक्ष वेधतात. म्हणजे हे दृश्य जगताचं आहे ना, त्याचं अधिष्ठान दाखवतात. जसं सोने बनले लेणे न सोनी लेश उणे, बीजची झाले तरू स्वर्णची झाले अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. हे सद्गुरू आपल्याला दाखवून देतात. आणि म्हणून मग ते प्रलयाचं वर्णन केलेलं आहे. प्रलय, विवेक प्रलय हे महत्वाचं लक्षात घ्या. आणि त्यानंतर सगळ्या शंकांचं निरसन व्हायला पाहिजे, संशय निरसन. शंका ज्या मनामध्ये असतात, कळलं की नाही, म्हणजे ज्ञानदृष्टीचा निश्चय, ज्ञानाचा निश्चय आपला पक्का व्हायला पाहिजे. हे सगळ्या गोष्टी ह्या छोट्याशा पुस्तकामध्ये समजावलेल्या आहेत. आणि खरं म्हणजे हे समजायला सोपं आहे. तुम्ही एकदा प्रवेश केलात ना की तुम्हाला हळूहळू हळू ते समजायला कळेल कळेल. आणि म्हणून त्याचं पुन्हा पुन्हा स्वाध्याय करत राहा. आता एक पटकन मी एक गोष्ट सांगतो. काय झालं, एकदा माणिक प्रभू म्हणजे माणिक प्रभूंनी त्यांच्या एका शिष्याला सांगितलं, तू असं करायचं, तू हे आत्मरूप प्रतीती ह्याचं नेहमी तू पारायण करायचं. आणि अनेक वर्ष तो शिष्य पारायण करत होता.
आणि मग काय झालं, एक दिवशी तो शिष्य आला, नेहमीप्रमाणे यायचाच तो. माणिक प्रभूंनी त्याला खास विचारलं, तू आत्मरूप प्रतीती ह्या पुस्तकाचं सतत पाठांतर पठण करतोस ना, वाचन करतोस ना? त्यांनी सांगितलं, हो महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे मी हे सगळं नेहमी करत असतो. मग काय केलं प्रभूने? प्रभूने त्यांची घोंगडी होती त्याच्या अंगावर टाकली, अंगावर टाकली आणि ती काढून घेतली आणि त्याला ज्ञान प्राप्त झालं. म्हणजे त्याचा निश्चय झाला. पण तो निश्चय होण्यासाठी प्रभूंनी सांगितल्याप्रमाणे, प्रभूंच्या आज्ञेप्रमाणे तो सतत त्याचं पठण करत होता, स्वाध्याय करत होता. मला हेच सांगायचंय की आत्मरूप प्रतीती ह्या ग्रंथाचं जर तुम्ही सतत जर अनुसंधान केलं तर आत्मज्ञान प्राप्त होईलच, हा निश्चय. जसं आपले सिद्धरामेश्वर महाराज म्हणायचे की दासबोध हा ग्रंथ ह्याचं जर सतत तुम्ही अनुसंधान केलं तर तुम्हाला आत्मज्ञान प्राप्त होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर आपण हेच सतत करूया. जय Kadsiddh, जय Kadsiddh.